शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी दादा साहब तुम आगे बढ़ो, दादा साहब तुम आगे बढ़ो, जय भवानी। ए, कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
अनिल पुंजाराम बच्छाव, अजंग उपसरपंच. आज अ, दादा भुसे साहेब यांच्या अ, संकल्प या माध्यमातून अजंग गावासाठी तीन कोटी आठशे अठ्ठेचाळीस लाख रुपये विविध विकास कामांसाठी दिल्याबद्दल मान्य ग्रामविकास राज्यमंत्री दादासाहेब भुसे यांचे मी गावातर्फे व माझ्या वैयक्तिक अनिल बच्छाव स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.
आपल्या अजंग गावाच्या विकासामध्ये भर घालणारे अनेक कामं या ठिकाणी काही कामं पूर्ण झाली आणि काही कामांचं भूमिपूजन कार्यक्रम आज आपण संपन्न करतो आहोत. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय मनमाडून खास या ठिकाणी उपस्थित असलेले धात्रकजी, मंचावरील सर्व सन्माननीय नेतेगण, कारण नाव घ्यावं सुद्धा आणखी अर्धा तास जाईल, आपल्या गावातील सरपंच महोदय, त्यांचे सर्व सहकारी सदस्य, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, गावातील ज्येष्ठ मंडळी, शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, मातोश्री चालक मालक संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला माहिती आहे की यापूर्वी दोन वेळेस आपला हा कार्यक्रम पुढे पुढे ढकलला गेला आणि आजचा हा शुभ दिवस या ठिकाणी मला वाटतं की कामांची यादी तुम्ही वाचून दाखवलेलीच असेल. कामं सांगितलं की नाही? तुम्ही ते वाचायला पाहिजे होतं ना सगळं. तर बरीच मोठी यादी आहे. ही सर्व कामं आपल्या अजंग गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या गोष्टीचा मी आपल्या सर्वांच्या वतीने आनंद व्यक्त करतो. आपल्याला माहिती असेल की मागच्या एक बारा पंधरा दिवसापूर्वी आपल्या भारताच्या काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या माध्यमातून आपल्या सैनिकांवर हल्ले करण्यात आले आणि त्या हल्ल्यांमध्ये भारताचे पंचावन्न सैनिक आपले शहीद झाले. त्या सर्व शहीद सैनिक बांधवांना आपल्या सर्वांच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये पाकिस्तानच्या या भ्याड षडयंत्राचा बदला भारताच्या वतीने निश्चितपणे घेतला जाईल हा विश्वास मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. या काश्मीरमध्ये शहीद झालेले आपले सैनिक बांधव आणि तालुक्यातील दुष्काळी टंचाईची परिस्थिती पाहता आपण वाढदिवस साजरा करायचा नाही असा निर्णय घेतला आणि या ठिकाणी सत्कार समारंभ पण करायचा नाही असा निर्णय त्यामुळेच आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. मला पुढे आणखी तीन ते चार कार्यक्रमांना त्या ठिकाणी जायचं असल्यामुळे आणि आपणही गेल्या दोन तीन तासापासून या ठिकाणी या कार्यक्रमाच्या साठी बसून आहात आणि म्हणून मी जास्तीचा वेळ आज या ठिकाणी न घेता मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना नम्रतेने सांगायचं आहे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने जे काही ग्रामविकास राज्यमंत्रीपद गेल्या दोन वर्षाच्या पूर्वी आपल्या मालेगावला मिळालं, या मंत्रिपदाच्या माध्यमातून तुमच्या माझ्या मनातलं जे काही मालेगाव विकसित झालेलं असलं पाहिजे त्या दृष्टिकोनात वाटचाल करण्याचा प्रामाणिकपणे आपण प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहोत. मग आमच्या गावातील गोरगरिबांना शिक्षण देणारी जिल्हा परिषदची शाळा असेल, आमच्या गावातील रस्ते असतील, आमच्या गावातील दिवाबत्तीची व्यवस्था असेल, आमच्या गावातील पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, आमच्या गावाच्या शेतीच्या दृष्टिकोनातून सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे आणि यापासून तर बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे. यापासून तर आमच्या काही विधवा भगिनी असतील, वृद्ध माता पिता असतील, अपंग असतील तर त्यांना सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे लाभ मिळाला पाहिजे. इथपासून तर या तालुक्याच्या विकासाचं जे स्वप्न तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून कामकाज करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहोत. आजच्या घडीला मालेगाव तालुक्याच्या मालेगाव तालुक्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जर तुम्ही गेले तर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये विकासाचं काम चालू आहे हे तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी दिसून येणार आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की ह्या मागच्या आठवड्यामध्ये मालेगाव तालुक्याच्या प्रत्येक गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चार चार पाच पाच कामं आणखी आपण ग्राम विकास डिपार्टमेंटच्या माध्यमातून मंजूर केलेली आहेत. आणि म्हणून जो विकासाचा बॅकलॉग गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपला राहिलेला होता तो पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. मला माहित नाही, परंतु रात्रंदिवस आपले सर्व कार्यकर्ते, आपले सर्व पदाधिकारी या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. आज आजंग गावापुरतं जर बोलायचं झालं तर आजंग गावाचा पिण्याच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटतं की आजंग वडेलचा बंधारा असेल आणि आपल्या वरच्या भागातलं जे काही तलाव आहे या दोन्ही भागातला पिण्याचा पाण्याचा आपण देण्याचा प्रयत्न करतो. जेव्हाही मालेगावच्या साठी पाण्याचं रोटेशन आलं असेल तेव्हाही काळजीपूर्वक स्थानिक पदाधिकारी आणि असेल सर्व पदाधिकारी पाणी सुटलं माहीत पडलं की त्या दिवसापासून पाठपुरावा करतात. आणि कधी कधी जर कोणाला आठवण पडली तर आमच्या कार्यालयात त्यांना फोन जातो, अरे बाबा पाणी यायचे का, आपल्या तलावामध्ये पिण्याच्या पाण्याचा तलावामध्ये पाणी आलं की नाही याची खातरजमा आपल्या ऑफिसमधनं पण केली जाते की जेणेकरून महिने दोन महिने का होईना त्या तलावामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर अजंग गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या माध्यमातून मार्गी लागतो आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे की अजंग वडेलचा जो बंधारा आहे, दादा पण आले ते वडेलचे दादा आले, तर माझी आपल्याला विनंती असणार आहे की त्या तलावात जो बंधारा आहे आपल्या त्या बंधाऱ्याला लागून वरच्या भागामध्ये जर आपण एखादी विहीर केली तर मला वाटतं की अजंग गावाचा कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या माध्यमातून मार्गी लागला.
आणि म्हणून त्या संदर्भातला आपण प्रस्ताव तयार करा, त्याच्यासाठी जो काही निधी लागेल तो निधी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून दिला जाईल आणि कायमस्वरूपी आपल्या अजंग गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवूया, हे पण मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सांगायचं. आपण पाहिलं असेल की तुमच्या आशीर्वादाने गेल्या दोन हजार पाच पासून गावठाण आणि सरकारी जागेवर जी लोक घरं करून राहत आहे त्या घरांची जागा त्यांच्या नावावर झाली पाहिजे म्हणून आपण सर्वजण दोन हजार पाच पासून पाठपुरावा करत होतो. मला वाटतं की एकदा मालेगावला एक दहा पंधरा हजार लोकांचा मोर्चा काढला होता, आपण पण त्याच्यापैकी काही लोक मोर्चामध्ये आलेले असते, बरोबर ना? म्हणजे मोर्चा काढले, आंदोलन केली, एकदा आपण तीन चार दिवस उपोषण बी केलं, त्या उपोषण बी तुम्ही होणार अशा. तर तेव्हापासून आपण जो पाठपुरावा करत होतो, मला सांगायला आनंद होतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनात जेव्हा आपण ही गोष्ट आणून दिली की साहेब हा गोरगरिबांचा प्रश्न आहे, चांगल्या घरचा जर दादा भुसे सारखा कोण आहे तर तो खाजगी प्लॉट घेईल, लेआउट मध्ये प्लॉट घेईल, तिकडे तो त्याचं घर बांधेल, परंतु या सरकारी जागेवर ज्या लोकांनी घरं बांधलेली ही गोरगरीब माणसं आहेत. आणि म्हणून मला सांगायला आनंद होतो की मालेगावचा पाठपुरावा करत असताना संपूर्ण महाराष्ट्राचा निर्णय करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मालेगाववर जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी अतिशय सक्षमपणे पार पाडण्याचं काम ग्राम विकास डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पूर्ण केलं. कॅबिनेटवर दोन हजार अकराच्या पूर्वीची घरं अतिक्रमण ज्याला आपण बोलत होतो की ज्याला त्या अतिक्रमणमध्ये नोंद असल्यामुळे त्याला कर्ज मिळत नव्हतं, त्याला कुठे जामीन देता येत नव्हतं, त्याला कुठे तारण देता येत नव्हतं आणि त्याच्या डोक्यावर कायमची टांगती तलवार होती की कधीतरी सरकार आमचं हे घर काढून टाकेल. आणि म्हणून ही टांगती तलवार दूर झाली पाहिजे. आणि म्हणून ग्राम विकास डिपार्टमेंटच्या माध्यमातून साधारणतः दोन हजार अठरा मध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केला आणि दोन हजार अकराच्या पूर्वीची जेवढी घरं आहेत त्या घरांची जागा पाचशे चौरस फुटापर्यंतची जागा मोफत देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि निर्णय तर केला सरकारने, परंतु केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि म्हणून आपण पाहिलं असेल की कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आपल्या ग्राम विकासच्या मंत्री माननीय मुंडेताई यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या अतिक्रमण नियमित करण्याची सुरुवात आपल्या मालेगाव तालुक्याच्या पासून झाली. या गोष्टीचा एक विशेष आनंद मी एक कार्यकर्ता या नात्याने व्यक्त करतो. शेख म्हणून कोण महिला आहे तर त्या पण आपल्या हा, त्यांचे होते ना, ते पण काल तिकडे आलेले होते. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते म्हणजे त्याला मालक म्हणून उतारा देण्याचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राचा आपल्या मालेगाव तालुक्यापासून सुरू झाला. कार्यकर्त्यांना मला आज, कारण अजंग गावावर गेल्या अनेक वर्षांच्या पासून अजंग गावाने शिवसेनेवर प्रेम केला आणि त्या प्रेमाचा परतफेड करण्याचा विकास कामाच्या माध्यमातून आपण खारीचा वाटा प्रयत्न केलेला आहे. मागला जिल्हा परिषद पंचायत समितीला जरा चुकाई घेतलं अजंग, परंतु हरकत नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये ती चूक मला खात्री आहे की अजंग गाव दुरुस्त करेल, याबद्दल माझ्या मनात काही मात्र शंका त्या ठिकाणी नाही. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु आपण जनतेचं जे देणं लागतो, ज्या आशीर्वादा ज्या जनतेच्या आशीर्वादाने आपण काम करतो, त्यांचे ऋण व्यक्त करण्याचं विकास कामांच्या माध्यमातून एक ते साधन असतं. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला अजंगवासियांना आनंदाची बातमी द्यायची आहे की येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत जी आपण एम I D C करायला घेतलेली आहे, अजंग गावाच्या पासून चार किलोमीटरवर, किती किती अंतर आहे? चार किलोमीटर, तीन किलोमीटर, जे रावळगाव सातमान्याकडे जो रस्ता आपला जातो त्या रस्त्यावर आठशे त्रेसष्ट एकर शेती महामंडळाच्या जमिनीवर जी आपण एम I D C करायला घेतलेली आहे, येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत त्या अजंग एम I D सीच्या साठी जे काही लेआउट तयार करण्यात आला, त्या लेआउटच्या साठी त्या लेआउटवर केलेले रस्ते, त्या एम I D सीच्या साठी लागणारं पाणी, त्या एम I D सीच्या साठी लागणारी वीज, ही सर्व कामं येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत आपण सुरू करायला घेतो आहोत. ही पण आनंदाची गोष्ट मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना द्यायची आहे.